या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
संपूर्ण महाराष्ट्रासह गोंदिया जिल्ह्याला देखील अवकाळी पावसाने मागच्या आठवड्यात झोडपून काढल्यानं धान्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन धान्य पिकाची पाहणी करीत शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळावी अशी मागणी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या विधानसभेत विधानसभा अध्यक्ष महोदयांनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला, गारा पडल्या. शेत आमच्याकडे धान उत्पादक शेतकरी आहे. आमच्याकडे धान उत्पादक शेतकऱ्यांचे पुजने जे रचले होते ते पुजनेचे पुजने साहेब वापून गेले. अध्यक्ष महोदय, अनेक शेतकऱ्यांच्या कडपात्या वापलेल्या आहे, बांध्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं शासनास मी विनंती करतो की शेतकऱ्याला त्यांना प्रति प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाची त्यांना मदत करावी, लवकरात लवकर त्यांचे पंचनामे करावे, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना मदत होईल.
नंतर घेऊ, नंतर घेऊ. पाच साडेपाच गिलोटीन नंतर.
नक्कीचपणे अध्यक्ष महोदय, शेतकरी टाहो पडत आहे, शेतकरी हवालादिल झालेला आहे आणि म्हणून आपल्याला विनंती करतो आपल्या वतीनं की आपण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी मदत करावी.
ठीक आहे,
सोबतच देवरी तालुक्यात सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये मनरेगा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तयार न झालेल्या रस्त्यांचं बिल देखील अधिकाऱ्यांनी ठेकेदारांच्या संगनमतानं काढलंय, तर नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कचरा टाकण्यासाठी टाके करून द्यायचे होते, मात्र मोठ्या प्रमाणात टाकीचं बांधकाम न करता ठेकेदारानं बिल काढून शासनाची फसवणूक केली असून या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागपूर येथे सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात विधानसभा अध्यक्ष महोदयांकडे केली आहे.
धन्यवाद. बसा.
मनरेगा हा ग्रामीण भागातील जनतेचा, शेतकरी शेतमजुराच्या रोजगार निर्मितीचा एक साधन आहे.
हात दुखेल, खाली ठेवा.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मागील वर्षामध्ये रोजगार हमी योजनेचे काम खूप कमी प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, काही ठेकेदारांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये रस्त्याचे काम न करता, रस्त्याचे, नाल्याचे कुठल्याही प्रकारचे काम न करता एफ टी ओ तयार करून पैशाची मागणी सरकारकडे केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याची कसून चौकशी झाली पाहिजे. तेवढंच नाही तर दोन हजार एकवीस बावीस ला अध्यक्ष महोदय, नाडेप हा शेतकऱ्या ग्रामीण भागातील जनतेसाठी आणि शेतकऱ्यासाठी एक कंपोस्ट खत तयार करण्यासाठी गड्डे तयार करण्यात आले. अध्यक्ष महोदय, गड्डे तयार झालेच नाही, पण काही ठेकेदारांनी बिल काढून घेतलं, त्याच्यावर चौकशी करण्यात आली.
ठीक आहे, करा, चालू करा.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.